मलाबार गोल्ड अँड डायमंडच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महिलांसाठी खास मंगळसूत्र महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
मलाबार गोल्ड अँड डायमंडच्या वतीनं महिलांसाठी खास मंगळसूत्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून याचं उद्घाटन बुधवारी सायंकाळी शहरातील विविध मान्यवर, डॉक्टर, उद्योजिका, वकील, शिक्षक अशा विविध क्षेत्रातील महिला आणि ग्राहकांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी पल्लवी बंडेवार, रश्मी माशाळकर, स्वाती जाधव, वनिता नवासे, सुजाता डोंगरे, शोभा कणमुसे, मनीषा चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या निमित्तानं महिलांसाठी श्रावण स्पेशल मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांनी उत्साहात सहभाग घेत याचा आनंद लुटला. महिलांना रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडासा दिलासा मिळावा, विरंगुळा मिळावा, यासह नवीन येणाऱ्या पिढीला मंगळागौर सण, याचा इतिहास, त्यातील खेळ, त्यामागील संस्कृती कळावी, ही संस्कृती पुढं टिकावी या उद्देशानं मलाबार गोल्ड अँड डायमंड यांच्या वतीनं मंगळागौर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत विविध वयोगटातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. मलाबार गोल्ड अँड डायमंडची अत्यंत नाविन्यपूर्ण, सुबक नक्षीकाम असलेली नाजूक दागिने पाहून सर्वच महिलांना खूप आनंद झाला. त्यांनी मलाबारच्या संपूर्ण टीमचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचं आयोजन मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमचे प्रमुख विनय सिव्ही यांच्या मार्गदर्शनाखाली शोरूमचे व्यवस्थापक महेश खत्रे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शोरूम प्रतिनिधी वैशाली देशमुख यांनी केलं, तर आभार शाहीर सय्यद यांनी मानले. दरम्यान लकी ड्रॉच्या माध्यमातून सहभागी महिलांना गिफ्ट व्हाउचर देण्यात आले, तर विजेत्या महिलांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
कडे पारंपरिक पद्धतीचे दागिने वगैरे असतातच, पण मंगळसूत्र म्हणजे आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट दा दागिना आहे. कारण की लग्न म्हटलं की दागिना पहिलं मंगळसूत्राचीच खरेदी होती. आपल्याकडे मंगळसूत्र महोत्सव पण आता आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन आपण आणलेले आहेत. टेम्पलमध्ये पण आहे आणि फॅन्सी पण आहेत. लाईट वेट पण पाच ग्रामपासून आपल्याकडे मंगळसूत्र आहेत. आता सध्या तुम्हाला ऑफर पण चालू आहे की म मजुरीवरती पंचवीस टक्के अप टू ट्वेंटी फायपर्यंत मजुरी ऑफ आहे.
मलाबार हे माझ्या घरच्यासारखं आहे आणि मलाबारचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
जेव्हा पण मी मलाबारमध्ये येते तेव्हा इथला स्टाफ मला अगदी मनापासून माझं स्वागत करतो आणि ह्यांची ज्वेलरी तर काही विचारायलाच नको. जो मी हा हार घातला आहे तो मी मलाबारचाच आहे आणि असे कित्येक दागिने मी मलाबारकडूनच घेते आणि मला असं वाटतं की मी महिन्यातून एकदा तर येत असेल मलाबारला. <laughs> शॉपिंग करणं किंवा नुसतं बघून जाणं हे सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि जे नवनवीन डायमंड्स मला असं वाटतं की मी कधीच नव्हते पाहिले, ते मी मलाबारमधून ट्राय केले आणि पाहिलेही.
याआधी पण मी मलबार तुमच्या शाखेमध्ये भेट दिलेली आहे. अप्रतिम आणि सुंदर कलेक्शन्स असतात सगळ्या गोष्टींचे. इथून इथूनच नाही तर आम्ही फॉरेनला गेल्यावर, दुबईला गेल्यावर सुद्धा तिथल्या मलबारच्या शाखेमधून आम्ही खरेदी केलेली आहे. तर खूपच अँटिक आणि असे वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतात. तर नक्कीच आम्ही पुढे जाऊन खरेदी करू इथून.
दागिना हा खूप स्त्रीच्या अत्यंत जवळचा विषय आहे आणि दागिना म्हटलं की स्त्रीला दिसतं मलाबार गोल्ड, कारण इथे सगळेच कलेक्शन आहेत. साऊथ इंडियनसाठी माझी आत्ता मैत्रीण म्हणली तसं आम्हाला हैदराबाद बेंगलोरकडे जावं लागायचं, पण आज आम्हाला सोलापुरात सुद्धा छान व्हरायटी कलेक्शन आणि मेन मेन म्हणजे पोलाईट स्टाफ, आम्हाला पाहिजे तितक्या वेळ पाहिजे तेवढा वेळ देणारा स्टाफ, म्हणे मनपसंत आम्ही दा भरपूर इथे दागिन्यांची शॉपिंग करतो.
अ, मी गेली दोन वर्ष झालं मलाबारमध्ये येते आहे आणि अ, स्कीमच्या माध्यमातून मी दोन मंगळसूत्रसुद्धा इथे घेतलेले आहे. तिथं आल्यानंतर इथं खरं तर माझ्या मैत्रिणीच झालेल्या आहेत तिथल्या ज्या आहेत त्या, आणि खरं खूप छान सेवा देतात. आणि आज जो सोहळा ह्यांनी घ्या महिलांसाठी घेतलेला आहे, श्रावण सोहळा, खरंच एक माहेरी आल्यासारखं सगळ्या स्त्रियांना जसं वाटतं तसंच मलाही आज वाटत आहे. आणि खूप छान सर्व्हिस आहे आणि अशीच सर्व्हिस मलाबारनी पुढेही देत राहावी अशीच विनंती आहे.